Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचलित राष्ट्रपिता महात्मा जोतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्तीनगर, नांदेड या ठिकाणी आज दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सायंकाळी सात वाजता राष्ट्रपिता महात्मा जोतिबा फुले स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं. अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. महात्मा जोतिबा फुले यांचे जीवन कार्य, शैक्षणिक, सामाजिक व व शेतकऱ्याविषयी विचार यावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते राहुल भाऊ गायकवाड हे होते. तसेच मान्यवर मंडळी उपस्थित होती. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते दिगंबर दादा हनुमंते, विनोद कांबळे सर, सलेंद्र जोंधळे, संदीप कसबे साहेब, डोंगरे साहेब, अरुण जमदाडे, हनुमंते भाऊ, रितेश गायकवाड या सर्व विद्यार्थी व जनसमुदाय उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राहुल बहादूर यांनी केलं आणि कार्यक्रम समाप्त झाला, अशी माहिती नांदेड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
माझे नाव अरहंत आहे. महात्मा जोतिबा फुले यांचे शैक्षणिक कार्य खूप मोलाचे आहे. त्यांच्या मते विद्येविन मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना मिती गेली गेले.
अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग, इथे जमलेल्या माझ्या बाल मित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे. माझे नाव समीक्षा विकास खिलारे. महात्मा फुले यांनी मुलींसाठी शा शाळा सुरू केली, सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय काढली, सर्वांनी शिकावे म्हणून ते अहोरात्र झटले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
आहे. महात्मा जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई होते. भारतीय थोर समाजसुधारक म्हणून जोतिबा फुले यांचे नाव अग्रगण्य आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
थोर समाज सुधारकांचा वारसा पुढे नेण्यासाठी म्हणून त्यांच्या स्मृती दिनानिमित्त मयुरी ही आपल्यासमोर दोन शब्द व्यक्त करत आहे.
महात्मा जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा सातारा गाव होते. त्यांच्या वडिलांचे गाव
गोविंदराव होते व त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, भारत. अर्जुन खंदारे आहे. आज मी तुम्हाला महात्मा जोतिबा फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात्मा जोतिबा फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. महात्मा जोतिबा फुले यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव चिमणाबाई हे होते. महात्मा जोतिबा फुले यांनी मुलींसाठी पुण्यात भिडेवाड्यात पहिली शाळा सुरू केली होती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
दोन शब्द व्यक्त करीत आहेत, तरी सगळ्यांनी शांततेने ऐकून घ्यायचं आहे.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्मिता मिलिंद यशवंते आहे. आज मी आपल्यासमोर महात्मा जोतिबा फुले यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे, तरी तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. का क्रांतीसूर्य ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा. क्रांतिबा ज्योतिबांनी काढली मुलींसाठी पहिली शाळा.
या बैठे सर, या
स्त्रियांचा आधाराना जीवनात फुलांचा ज्ञानाचा मळा, फुलांचा ज्ञानाचा मळा.
या म्हटलं सर.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव स्मिता यशवंते आहे. आज मी आपल्यासमोर क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांच्याबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. महात महात्मा जोतिबा फुले हे भारत भारतातील एक थोर समाज सुधारक होते. त्यांचे जन्म अकरा एप्रिल अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या या.
सुधारक यांना पुष्पहार घालून या ठिकाणी
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बस झालं. आता तू जाय, मी मी एक
मोठं काहीही नाही, कारण याच्यामध्ये सर्व आपलं जीवन सामावलेलं आहे आणि याच्यातूनच आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होते. आज महान थोर समाज सुधारक महात्मा जोतिबा फुले यांचा स्मृती दिवस आहे आणि त्यानिमित्तच आपण या ठिकाणी आपल्या राष्ट्रपिता महात्मा जोतिबा फुले त्यांच्याच नावानं जे वाचनालय, अभ्यासिका आणि बालसंस्कार केंद्र श्रावस्तीनगर नांदेड या ठिकाणी आपण स्थापन केलेलं आहे, त्यामधील सर्व विद्यार्थी व मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम मी आपल्या येथील काही विद्यार्थ्यांनी महात्मा जोतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित त्यांचं मनोगत दोन शब्द व्यक्त करण्यासाठी येणार आहेत. तरी या ठिकाणी मी प्रथमतः
ये ना.
हा, तिला तिला अवघड वाटाय तिला.
ज्या विद्यार्थ्यांना इच्छा असेल त्यांना इथे येऊन त्यांनी आपले दोन शब्द मनोगत इथं या ठिकाणी येऊन व्यक्त करायचं
ये उठ, चल. चल ये, चल ये. बरं ठीक आहे, बरं ठीक आहे.
कोण घेतले घे ना.
आहे. कारण भारतामध्ये असे काही समाज सुधारक होऊन
बरं चल, आपलं घेतली तू.
घेतले जाय.
गेलेले आहेत, त्या सगळ्या समाज सुधारकामध्ये नामांकित म्हणून या ठिकाणी
सर्वात.
बोल शॉर्टकट.
आपल्या पुढे अरहंत राहुल बहादुरे हा आपले दोन शब्द.
शॉर्टकट.
आज याच थोर समाज सुधारकांची आज पुण्यतिथी स्मृती दिवस आहे. तर या ठिकाणी आपण आपण थोर समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा जोतिबा फुले यांचा स्मृती दिवस या ठिकाणी आपण साजरा करत आहोत आपल्या अभ्यासिकेच्या वतीने. तर सर्वप्रथम मी आपल्या आदर्शांना पुष्पगुच्छ वाहून अभिवादन करण्यासाठी माननीय दिगंबरदादा हनुमंते, संदीपदादा कसबे, तसेच काय नाव सरांचं, हा देवीदास खिल्लारे यांनी, खंदारे सॉरी खंदारे, राहुल भाऊ गायकवाड, शैलेंद्र जोंधळे या सर्वांनी इथे येऊन आपल्या आदर्शांना पुष्प वाहून अभिवादन करायचं आहे.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.